महाराष्ट्रातील अंशत अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू व भगिनींनो नमस्कार पगार हे होतच असतात पैसे हे येतच असतात श्रीकांत देशपांडे दर महिन्याला जातात म्हणून काय तीर मारतात ते नाही गेले तर पगार होणार नाहीत का अशा प्रकारची चर्चा मी अनेक दिवसापासून काही व्यक्तींच्या तोंडातून ऐकत होतो त्याकडे लक्ष दिलं नाही माझं जाणं काम सुरूच होतं नेमकं या महिन्यात मी मुंबईला गेलो नाही वित्त विभागाने पैसे सोडले तेहतीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी आणि शून्य पाचशे अकरा यांना एकही पैसा आला नाही बत्तीस एक्सष्ट ला जे पैसे आले ते फक्त एकूण तरतुदीच्या तीन टक्के आहे मग आता मला सांगा आता मी जर गेलो नाही तर पैसा येणारच नाही हे मी तुम्हाला ताकदीने सांगतो मग आता मला लोक हे म्हणतात की तुम्ही कशाला जाता राहू द्या रखडू द्या पगार तुम्ही मतदारसंघात फिरलं पाहिजे मला नेमकं काय करावं ते कळत नाही आता परिस्थिती मंत्रालयातली अशी आहे कि सर्व लेखा शीर्षावर वित्त विभागाने सदुसष्ट ते सत्तर टक्के पैसे सोडले सत्तर टक्क्याला तीन टक्के कमी होते म्हणून बत्तीस एकसष्ट तीन टक्के पैसे सोडले हे तीन टक्के पैसे कुठल्याही एका जिल्ह्याच्या पगाराला पुरत नाही इतके आहेत म्हणजे बत्तीस एकसष्ट प्रायमरी लोकांनी फार खुश व्हायचं कारण नाही हे तीन टक्के पैसे तुमच्या नोव्हेंबरच्या पगाराला पुरणारे नाही मग तेहतीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी आणि शून्य पाचशे अकरा याचा सत्तर टक्क्याचा रेशिओ पूर्वीच पार झाला म्हणून त्याला एकही पैसा सोडला नाही आता मला मुंबईला जावं लागेल पूर्ण पुन्हा नस्ती करावी लागेल वित्त विभागात भेटावं लागेल आणि या महिन्यात किमान परत एक वेळा दहा टक्के पैसे सोडा तेव्हा नोव्हेंबरचे पगार होतील अशी विनंती करावी लागेल त्याच्यानंतर या तीन हेड पैसे सुटतील एकोणीस शून्य एकोणीसशे अठ्ठेचाळीस एच नऊशे त्र्याहत्तर ता, यांचा प्रश्न अजून गंभीर आहे म्हणजे यांची मागणीच नीट वेळेवर होत नाही पाहिजे तशी हा सगळा सारवासारवा सार्व करण्याकरता या सगळ्यांचा मेळ बसवण्याकरता मला परत उद्याला मुंबईला जावं लागत आहे तेव्हा या आठवड्यात या लेखा पैसे सोडता येतील हा आठवडा म्हणजे पहा आता था। एकोणतीस तारीख उजाडणार आहे म्हणजे एकोणतीस तीस एकतीस एक, एक पर्यंत नोव्हेंबरचे पैसे येतील आता मी उशिरा जातो आहे म्हणून त्यामुळे तुमचे नोव्हेंबरचे पगार पाच तारखेपर्यंत होणार नाहीत ही बोम आहे जर मुंबईला महिन्याला नाही गेलो तर हे तुम्हाला समजावून एवढा करता सांगतोय की लोक असंही म्हणताय की एखाद्या महिन्याचा पगार होऊ देऊ नका पण तुम्ही मतदारसंघात फिरा माझी माझ्या मतदारसंघातल्या या सर्व लेखाशीर्षाखाली पगार घेलेल्या घेणाऱ्या शिक्षकांना विनंती आहे की मी तुमच्यासाठी मुंबईला मरतोय तुम्ही माझ्यासाठी मतदारसंघात मरण्याची तयारी ठेवा तुम्ही फिरा माझ्याकरता करता मला जेवढा वेळ मिळेल तेवढा मी येतोच आहे पण तुमचा नोव्हेंबरचा पगार साधारणतः किमान पाच ते दहाच्या दरम्यान डिसेंबरपर्यंत व्हावा यासाठी मी परत उद्या जातोय तुरतास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद